ठाण्यात एक धक्कादायक घटना घडली. येथील एका दाम्पत्याने आपल्या अठरा महिन्यांच्या मुलीची हत्या करून तिचा मृतदेह गुप्तपणे स्मशानभूमीत पुरला. यानंतर आता पोलिसांनी या क्रूर आईवडिलांना अटक केली आहे. जाहिद शेख वयवर्ष अडोतीस आणि नुर्मी वयवर्ष अठ्ठावीस अशी या अटक करण्यात आलेल्या दाम्पत्याची नावे असून ते मुंब्रा येथील रहिवासी आहेत. त्यांनी अठरा मार्च रोजी मुलीची हत्या केली असं सांगण्यात येत आहे. मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की पोलिसांना नुकतेच एक निनावी पत्र मिळाले की या दाम्पत्याने त्यांची मुलगी लबीबाची हत्या केली आणि मृतदेह गुप्तपणे स्मशानभूमीत पुरला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि दाम्पत्याला ताब्यात घेतलं. सुरुवातीला आरोपींनी सहकार्य केलं नाही. नंतर त्यांनी हा गुन्हा कसा केला हे सांगितलं. मात्र अद्याप त्यांनी हत्येमागील हेतू उघड केला नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाम्पत्याने सांगितलं की त्यांनी अठरा मार्च रोजी त्यांच्या मुलीची हत्या केली. त्यानंतर मृतदेह स्थानिक स्मशानभूमीत पुरला. या दाम्पत्याने माहिती दिल्यानंतर पोलिसांनी स्मशानभूमीत मुलीचा मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. शवविच्छेदन अहवालात मुलीच्या डोक्यावर आणि शरीराच्या इतर भागांवर जखमा असल्याची माहिती समोर आली. दरम्यान या क्रूर आईवडिलांवर भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन हत्या आणि दोनशे एक गुन्ह्याचा पुरावा गायब करण्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दाम्पत्याला बुधवारी न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केले असता त्यांना पंधरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गुन्हे ए एस दवणे यांनी दिली आहे.